जळगाव शहरातील युवा कवयित्री पलक भूषण झंवर हिच्या पलकोसे खुली कल्पनाए या काव्यसंग्रहाचे प्रकाशन प्रियपल भूमी या फार्म हाऊसवर उद्योजक अशोक जैन यांच्या हस्ते झाले. अवघ्या पंधरा वर्षाच्या वयात काव्यलेखन पलकने केले आहे. प्रसंगी विचार मंचावर उद्योजक अशोक भाऊ जैन, कवयित्री बहिणाबाई चौधरी तथा उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी, किड्स गुरुकुल इंटरनॅशनलचे प्राचार्य डॉक्टर मिनल जैन, जवाहर झंवर उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून देवी सरस्वतीला माल्यार्पण केले. प्रस्तावनेत डॉक्टर भूषण झंवर यांनी पलकला कविता स्फुरत गेल्या, त्या कविता आता सर्वांसमोर येत आहे, त्याचे सर्वांनी स्वागत करावे असे आवाहन केले.
कर सभी के सामने प्रस्तुत कर रहे हैं. आशा है यह सहज भाव से लिखी हुई कविता आप सभी को भी पसंद आएंगी. बस ये कहना चाहूंगा पलक, ये सिर्फ शुरुआत है, आगे चलते रहना है और इस सफर में पूरा परिवार तुम्हारे साथ है और हमेशा रहेगा.
कुलगुरू डॉक्टर माहेश्वरी यांनी नात्यांचा गुंता, भावना पलकच्या कविता संग्रहातून दिसून येतात. जळगावची ओळख आता सांस्कृतिक म्हणून देखील होत आहे, त्यात पुढील काळात नक्कीच पलकचे नाव असेल असेही सांगितले. कवयित्री पलक झंवर हिने सांगितले की काव्यलेखन करताना हिंदी भाषेतील आपलेपण मला भावला. लेखनासाठी वाचन सुरू झाले. मी फक्त स्वतःचे ऐकले, मी कोण आहे त्याचे आत्मपरीक्षण करू लागले. यातूनच पहिली कविता जन्माला आली. तेव्हा आईवडिलांनी कौतुक केले, तेथूनच कविता लिहिण्याची प्रेरणा मिळत गेली असेही पलकने सांगितले. पलकों से खुली कल्पनाएं केवळ शब्दांची जुळणी नाही तर आयुष्यातील विविध भावनांचा खोलपणा दाखवणारा संग्रह आहे असे अशोक भाऊ जैन म्हणाले. आयुष्याला प्रेरणा देण्याचे काम काव्य साहित्य करत असतात असे प्रतिपादन जैन उद्योग समूह अध्यक्ष अशोक जैन यांनी केले. पलकों से खुली कल्पनाएं या पुस्तकाच्या एक हजार प्रती विकत घेऊन पलकच्या अनाथालयात मदत करण्याच्या चांगल्या उद्देशाला मदत करणार असल्याचे अशोक जैन यांनी प्रसंगी जाहीर केले. सूत्रसंचलन शिल्पा चोरडिया यांनी, आभार डॉक्टर प्रिया झंवर यांनी मानले.
ये क्यों है सब कहते, हर फर्ज हर रिश्ता निभाने से वो नहीं डरते.
बचपन में हमारी गुड़िया है बन जाती, बड़ी होकर सबकी जान वो हो जाती.
फिर पिया संग बावरी भी कहलाती, नए संसार में पानी में शक्कर की तरह घुल जाती.
हर पहलू पूरी खूबी से है निभाती, कभी यशोदा तो कभी दुर्गा है बन जाती.
हर मुकाम में वो आगे बढ़ जाती, फिर भी बेटों की चाह हमसे क्यों नहीं जाती.
कहते हैं बेटा वंश का दिया है जलाता, पर उस दिए की बात को क्यों संसार भुलाता.
ये राज सबने जाना है, फिर भी दिल से अब तक न माना है.
हम सबने ये जाना है, तभी तो बिटिया को पलकों पे बिठाना है, तभी तो बिटिया को पलकों पे बिठाना है.
यावेळी I am एचे पदाधिकारी, डॉक्टर्स, शहरातील नागरिक, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केसरीराज Live, Jalgaon.
हा एक कविता संग्रह आहे आणि तो तिचं वय फक्त पंधरा वर्ष आहे, तिने तो लिहिलेला आहे. पलकों से खुश खुली कल्पना आहे. आणि जर ह्या कविता संग्रहाचं आपण वाचन केलं तर आयुष्यातल्या प्रत्येक चढ उताराचं त्याच्यात तिने कविताच्या माध्यमातून विश्लेषण केलं आहे. तिने देशाच्या सैनिकाबद्दल म्हटलं आहे, तिने देशाच्या शेतकरी आणि शेतीबद्दल म्हटलं आहे, तिने डॉक्टरबद्दल म्हटलं आहे. तर हे मी जास्त काही बोलण्यापेक्षा हे पुस्तक, हे कविता संग्रह आपण घेऊन त्याचं जर वाचन करावं आणि एवढ्या लहान वयातसुद्धा एवढं चांगल्या कविता आपल्या मनातून समाजाच्याबद्दल लिहिणं हे खूप चांगलं कर्तव्य तिने केलेलं असं मी म्हणेल. आणि ती तिच्या आयुष्यात खूप मोठी हो आणि या क्षेत्रात, या लेखनाच्या क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ती आपल्या जळगाव शहराचं नाव मोठं करो, हीच सदिच्छा तिला मी देऊ इच्छितो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.